दर्शन. सध्या संपूर्ण देशात गणेश उत्सव हा अतिशय आनंदानं साजरा केला जातोय. विविध ठिकाणी गणेश मंडळांच्या वतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं देखावे साजरे केले जात आहेत, तर घरगुती गणेश उत्सवांचे देखावे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच यावर्षी दर्यापूरच्या राठीपुरा येथील राठी परिवारानं घरातील 10 बाय 12च्या खोलीत आगळा वेगळ्या पद्धतीनं सजावट करून गणेश उत्सव साजरा केला. विदर्भातील भक्तांचं नंदनवन असलेलं श्री क्षेत्र शेगाव नगरीचा हुबेहूब देखावा व श्री गजानन महाराजांनी ज्या 21 ठिकाणी चमत्कार दाखवलेला होता, असे 21 अध्याय, त्या अध्यायाची मांडणी या राठी परिवारानं आपल्या घरामध्ये सजावटीतून केली आहे. प्रवीण राठी व मीनल राठी या पती पत्नीने गणेश चतुर्थीच्या 8 दिवस आधी या सजावटीला सुरुवात केली. विशेष म्हणजे जे वेस्टेज वस्तू आहेत त्या वस्तूमधूनच ही सर्व सजावट करण्यात आली. आज शहरातील विविध भागातून भक्तगण राठी परिवार यांच्याकडे 21 अध्यायाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. विशेष म्हणजे दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त हे राठी परिवार वेगवेगळ्या पद्धतीनं देखावे साजरे करत असतात. आपल्या घरी दररोज मोठ्या संख्येने शहरातून भक्त हे दर्शनासाठी येतात, जेणेकरून काही साक्षात गजानन महाराज अवतरून त्यांनी आम्हालाच दर्शन दिलं अशी भावना राठी परिवाराच्या वतीने व्यक्त केली जाते.
अशीच वेगवेगळी थीम ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि सर्व थीम आम्ही धार्मिक कार्यावरच ठेवतो. जसं की आम्ही मागच्या वेळेस केदारनाथ, अष्टविनायक हे सर्व थीम ठेवले होते. तर यावर्षी आम्ही गजानन महाराजांचे 21 अध्यायाचा प्रस्तुतीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये सर्व टाकाऊ वस्तू जसे कार्टून बॉक्स, स्टोन्स याचा वापर केला आणि सर्व नॅचरल चीजे आणि जे घरात उपलब्ध आहे त्याचाच वापर केला आम्ही आणि तो प्रस्तुत केला आहे.
लोक या ठिकाणी पाहायला येतात, काय वाटतं?
सर्व लोक पाहायला येत आहे, आम्हाला खूप आनंद होत आहे. जसे की साक्षात गजानन महाराज आमच्या घरी प्रकट झाले आहे आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की तुम्ही सर्व लोक दर्शनाला येत आहे. आपले खूप खूप धन्यवाद.
स्टार्ट.
मी तशी मूळची अमरावतीची आहे. मी माहेरी आलेली आहे आणि शेजारीच यांच्या आमचं घर आहे. आईबाबांनी सांगितलं की इथे खूप सुंदर देखावा झालेला आहे. गजानन महाराजांच्या 21 अध्यायांचं इथे साक्षात आपल्याला दर्शन होते आहे. तर ऐकून फार आनंद झाला की इतक्या छोट्या जागेत 21 अध्यायांचा अध्याय कसा काय यांनी बा इथे सादर केलेला असेल, म्हणून थोडी मनातून उत्सुकता होती बघण्याची. आणि महालक्ष्म्यांचं आजच विसर्जन झालं. जसा वेळ मिळाला तसा आम्ही इथेच आलो. बघितल्यानंतर पाहिलं की गजानन महाराजांचा पहिला अध्याय, जिथे त्यांचा पहिल्यांदा बंकटलालाला जे दर्शन झालं होतं ते, त्याच्यानंतर जे नंतर नंतर जे चमत्कार त्यांचे त्यांच्या आयुष्यात घडत गेले आणि लोकांना त्यांची प्रचिती जशी जशी यायला लागली आणि लोकांचा विश्वास गजानन महाराजांवर बसायला लागला, हे नुसतं इथे जे मांडणी केलेली आहे त्यावरून देखील लक्षात येत आहे. बघून फार आनंद झाला की ही दोन्ही मुलं माझ्यापेक्षा खरंच हा लहान आहे ज्यांनी हे बनवलेलं आहे, त्याची बायको सुद्धा बरीच लहान आहे आणि इतकं सुंदर देखावा आणि तोही साक्षात गजानन महाराजांचा, आपली पंढरी आहे आपल्या विदर्भाची असे म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि पाहिल्यानंतर असं वाटलं की जणू काही शेगावला काही दर्शन झालं झालं नाही जाणं, परंतु इथेच दर्शन झाल्यानंतर असं वाटलं की चला आता शेगावला दर्शन जरी नाही झालं तरी इथे मन तृप्त झालं. साक्षात गजानन महाराज इथे भेटले आणि बघून इतकं म्हणतात ना की आपण कुठेही जरी गेलं तरी भगवान आपल्या, ईश्वर आपल्या आसपास कुठेतरी वास करतो, तसं इथे या रूममध्ये आता वाटते आहे की जणू काही आपण शेगाव नगरीत आलेलो आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.